तर एबीपी माझाच्या बातमीनंतर शाळकरी विद्यार्थ्यांना रस्ता मिळालाय. एबीपी माझाच्या बातमीनंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून ऐंशी कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय. नागपूरमध्ये pachgaon आणि chamba परिसरातील खराब रस्त्यांची बातमी एबीपी माझानं काही दिवसांपूर्वी दाखवली होती. त्यामुळे विद्यार्थी आणि महिलांना कित्येक किलोमीटर पायी प्रवास करावा लागत असल्याचं दाखवलं होतं. आज नागपूरमध्ये ध्वजारोहणाच्या भाषणात त्यांनी माझाच्या बातमीचा उल्लेख केला. पायी प्रवास करावा लागतो ही न शोभणारी गोष्ट असून pachgaon आणि chamba परिसरातील रस्त्यासाठी ऐंशी कोटींचा निधी मंजूर केल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय.
मागे मीडियानी आपला तो pachgaon चा रस्ता एक त्या ठिकाणी इतका लहान लहान विद्यार्थी पायी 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 ABP Majha आणि टीव्ही नाईन सर्व मीडियाचं मी या ठिकाणी नाव घेईल, जी सर्वांनी लोकशाही आहे त्यांना सर्वांनी दाखवला की मुलं अजूनही इतक्या विकसित नागपूरमध्ये चौदा किलोमीटर पायी जात आहे. हे माझ्यासाठी शोभणारं नाही आहे, हे सरकारचं शोभणारं नाही आहे. माननीय नितीन गडकरी साहेबांकडे आम्ही गेलो आणि ऐंशी कोटी रुपयाचा तातडीने रस्ता मंजूर केला आणि ते कुणाकडनं बातमी आहे तर मीडियाकडनं आमच्याकडे आली.